नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पपई लागवडबद्दल थोडीशी सविस्तर माहिती. लागवड साधारणपणे जून, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा फेब्रुवारी, मार्च महिन्यात करावी. लागवड अंतर साडेसात बाय साडेसात फूट किंवा आठ बाय सात फूट या अंतराने घ्यावे. जमीन नांगरून ढेकळे फोडून घ्यावी व जमीन सपाट करावी. पंचेचाळीस बाय पंचेचाळीस बाय पंचेचाळीस सेमी ते साठ बाय साठ बाय साठ सेमी खड्डे घेऊन दोन भाग चांगली माती व एक भाग कुजलेले शेणखत, तीस चाळीस ग्रॅम लिंटेड पावडर, पाव किलो निंबोळी पेंड, पाव किलो सुपर फॉस्फेट यांनी खड्डा भरून घ्यावा. एकरी सातशे सत्याहत्तर रुपये बसतात. आठ बाय सात फूट अंतराने रोपाची लागवड करावी. लागवड संध्याकाळच्या वेळी करावी व पाणी द्यावे. तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम सुफला दोन महिन्यांच्या अंतराने चार वेळा गोलाकार आळे करून द्यावा. सुरुवातीच्या वेळेस प्रमाण थोडे कमी घ्यावे. मुळाभोवती पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी. रोपे घेणे महाग पडते तेव्हा शक्य असल्यास बारा पॉईंट पाच बाय सात पॉईंट पाच सेमी पिशवीत तळाशी छिद्रे पाडून शेणखत व माती एकास एक प्रमाण मिसळून त्या त्या प्रत्येकी एक ताजे बी घेऊन रुजत घालावे व नियमित पाणी द्यावे. दीड ते दोन महिन्याने रोपाची लागवड करावी. बियाण्यासाठी जवळपासच्या कृषी सेवा केंद्रात संपर्क साधावा. रोग व्यवस्थापन. सर्व रोगट झाडे काढून नष्ट करावीत. दोन. नत्रयुक्त खतांचा मात्रा शिफारशीप्रमाणे घ्यावी. तीन. पाणी ठिबक सिंचन पद्धतीने किंवा मोजके द्यावे जमिनीच्या व हवामानानुसार. चौथी, रस शोषण करणाऱ्या किडींचा बंदोबस्त करावा. त्यासाठी रोगर पंधरा मिली प्लस एंडोसल्फान पंधरा मिली प्रति दहा लिटर पाण्यातून फवारणी घ्यावी. त्यानंतर निंबोळी अर्क पाच टक्के फवारणी घ्यावी. तिसरी फवारणी मोनोक्रोटोफॉस आठ मिली प्लस नुआन दहा मिली प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे फवारणी घ्यावी. जमिनीतून पाचशे किलो निंबोळी पेंड प्रति एकर याप्रमाणे द्यावे. खतासोबत सूक्ष्म अन्नद्रव्यांचाही वापर करावा. फवारणीतून मल्टीन्यूट्रिएंट्स किंवा मल्टीप्लेक्स किंवा विपूर दहा मिली प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे पंधरा दिवसाच्या अंतराने दोन वेळा फवारणी घ्यावी.